गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
काल कोंढवा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये काल विनयभंग आणि छेडछाडीचा गुन्हा दाखल करण्यात आला. आरोपी जुझर बद्री जसदेनवाला, व्यवसाय सुपर एसी खरेदी विक्री दुरुस्ती, राहणार पाचशे अठ्ठ्याऐंशी दोन ए, कुतुबी मंजिल, मार्केट यार्ड, हाईड पार्कच्या शेजारी, कोंढवा, पुणे. गेल्या चार वर्षांपासून आपल्या ओळखीचा गैरफायदा घेऊन एका महिलेच्या संपर्कात आला. ऑक्टोबर दोन हजार एकवीस पासून फोनवर बोलणे, मेसेज करणे अशा प्रकारच्या गोष्टी आरोपी सातत्याने करत होता. याकडे पीडित महिला जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत होती. तू मला भेटण्यासाठी माझ्या घरी ये, नाहीतर मी तुझे अश्लील फोटो व्हिडिओ सोशल मीडियावर नातेवाईक सर्वांकडे देईल, अशा प्रकारच्या धमक्या सदरील महिलेला फोनवर देऊन पीडित महिलेला घरी बोलावून तिच्यावर अतिप्रसंग केला. जर तू ही घटना कोणाला सांगितले तर पाठीमागील सर्व व्हिडिओ फोटो आणि आजचे सुद्धा फोटो व्हिडिओ मी सर्व समाजात प्रसारित करील आणि तुझ्या आयुष्याची वाट लावील, अशा प्रकारच्या धमक्या देऊन सदर पीडित महिलेवर आरोपीने स्वतःच्या राहत्या घरी अतिप्रसंग केला. सदर पीडित महिलेने घडलेली सर्व घटना आपल्या पतीला आणि नातेवाईकांना सांगितली. त्यानुसार पीडित महिलेने कोंढवा पोलीस स्टेशन येथे रीतसर गुन्हा दाखल केला आहे. त्यानुसार कलम चौऱ्याहत्तर, कलम चौसष्ट दोन एम तीनशे एक्कावन्न एक गुन्हा दाखल केला असून पुढील तपास कोंढवा पोलीस स्टेशनचे पोलीस करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.